त्यानंतर पहा, तर थोडंसं प्रॉब्लेम आल्यामुळे लाईव्ह आपलं थोडंसं पॉज केलं होतं. तर आता पाहूयात आपण पुढील पार्ट. तर पहा, विभाजकतेच्या कसोट्या, याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे सूत्र, जे काही गणिताचं पेपर ज्यावेळेस आपण सोडवतो त्यावेळेस आपल्याला गुणाकार, भागाकार, सूत्र हे चांगल्या प्रकारे लक्षात असले पाहिजेत. मग महत्त्वाचं सूत्र आहे यातीलच एक, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. तर बरेच विद्यार्थी यामध्ये गोंधळून जातात की भाज्य कोणाला म्हणायचं, भाजक कोणाला म्हणायचं. भाज्य आणि भाजकमध्येच गोंधळून जातात, भागाकार आणि बाकी तर आपल्याला समजतं. तर जसं पहा इथे विद्यार्थ्यांना उदाहरण मी ते दिले, 8 भागिले 4 बरोबर उत्तर काय येणार आहे 2 आणि बाकी 0 येणार आहे, कारण याला पूर्ण भाग जातं. मग हा जो काही सुरुवातीचा अंक असतो म्हणजेच 8, हा काय असतो भाज्य, आणि भाजक आहे 4 आणि भागाकार आहे 2. आता आपल्याला यामध्ये गोंधळून जायचं नाही आहे. म्हणजेच आपण ज्या संख्येला भागतो, ज्या संख्येला आपण भागतो त्याला आपण काय म्हणायचं आहे भाज्य, आणि ज्या संख्येने भागतो तो असतो भाजक, आणि भागाकार हे उत्तर असतं आणि बाकी हे शिल्लक राहिलेलं अंक असतं. त्यानंतर पहा पदावली. पदावलीसाठी महत्त्वाचं आपल्याला सूत्र आहे कंजे भागुबेव. याचं तर आपल्याला लॉंग फॉर्म माहीत आहे, कंस चे भागाकार गुणाकार बेरीज आणि वजाबाकी. अशाच प्रकारे काही महत्त्वाचं पॉईंट आहे जे मी इथे लिहिलेले आहे. ज्यावेळेस पहा ऋण आणि धनसंख्या यांची बेरीज वजाबाकी करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस आपण दोन ऋणसंख्या यांची वजाबाकी करतो, आता ऋण 5 आणि वजा हा धन 5 आहे, मग धन 5 असेल तर या दोघांची वजाबाकीच होणार आहे. मग पहा पहिली संख्या काय आहे, ऋण 4 आणि वजा 5 आहे. मग 5 ही काय धनसंख्या आहे, परंतु इथे वजा वजा असल्याने काय होणार आहे, हा देखील ऋण होणार आहे आणि या दोघांची बेरीज होणार आहे. बेरीज होऊन इथं उत्तर काय येणार आहे 9. दोघांची बेरीज आपल्याला करायची आहे आणि चिन्ह द्यायचं आहे ऋणच, म्हणजेच ऋण 9 येणार आहे. तर पहा आता 4 धन असेल तर सुरुवातीचा अंक जर धन असेल आणि वजा 5 असेल तर उत्तर काय येणार आहे, ह्यांची वजाबाकीच करायची आपल्याला. 5तून 4 गेले 1, परंतु मोठ्या संख्येच्या पुढे ऋण चिन्ह आहे म्हणून आपल्याला ऋण 1 उत्तर मांडायचं आहे. तर कंजे भागुबेवमध्ये अशा प्रकारची संख्या येतात त्यावेळेस तुमचं उत्तर हे चुकू शकतं, म्हणून हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. ऋण 5 अधिक धन 4 असेल तर काय येणार आहे उत्तर, ऋण 5 येणार आहे. या दोघांची वजाबाकीच होणार आहे पुन्हा आणि उत्तर येणार आहे मोठ्या संख्येचं पुढील चिन्ह ऋण. 5 वजा 4 हे उत्तर तर आपलं 1 येतं, सोपं आहे. त्यानंतर पहा ऋण 5 वजा कंसामध्ये जर असेल ती संख्या ऋणच असेल तर ह्या दोघी ऋणामुळे काय होणार आहे, ते धन होणार आहे आणि पुन्हा उत्तर येणार आहे ऋण 1. 4 वजा कंसामध्ये ऋण 5 असं असेल तर काय होणार आहे, हे ऋण ऋण धन होणार आहे आणि 4 आणि 5 9 उत्तर येणार आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये फरक पडतो. ऋण आणि धनसंख्या हे अगदी महत्त्वाचे आहेत, हे तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा आणखीन एक प्रकारे प्रश्न, गुणाकार असेल तर कसं होणार आहे? ऋण 5 आणि ऋण 4 यांचा गुणाकार काय होणार आहे? धन होणार आहे, कारण ऋण आणि ऋण यांचा गुणाकारमध्ये धन होतो आणि 4 5 20 उत्तर येतं. ऋण 4 गुणिले धन 5 असेल तर उत्तर 20च येणार आहे, पण संख्येच्या पुढे ऋणचिन्ह येणार आहे. ऋण 4 भागिले ऋण 4 असेल तर काय येणार आहे? धन 1 उत्तर येणार आहे, कारण सारख्या संख्येचा भागाकार काय असतो? उत्तर 1 येतो आणि ऋण ऋण देखील कॅन्सल होतात आणि उत्तर येतं 1. ऋण 8 भागिले 2 असेल तर ऋण 4 येणार आहे. हे आपल्याला पॉईंट्स लक्षात ठेवायचे. त्यानंतरचा टॉपिक आहे विभाजकतेच्या कसोट्या, विभाजक विभाज्य. तर हे विभाजकतेच्या कसोट्या आपल्याला प्रत्येक संख्येच्या प्रत्येक अंकाचे लक्षात ठेवायचे. 2ची कसोटी, 3ची, 4ची, 5ची कसोट्यावर आधारित देखील प्रश्न असतात. आपल्याला व्यवस्थित त्याचं लर्निंग करायचं आहे. त्यानंतर पहा अपूर्णांक टॉपिक आहे जो अगदी इम्पॉर्टंट आहे. अपूर्णांकामध्ये आपल्याला लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम, तुलना हे व्यवस्थित हे आलं पाहिजे आणि याच्यावर आपले भरपूर टॉपिक झाले आहेत, तुम्ही ते पाहायचे आहेत. पहा इथे पहिला प्रश्न पहा. आता या दोन्हींचा छेद सारखा आहे. छेद समान असेल तर अंशामध्ये जो अंक लहान तो अपूर्णांक काय असतो? लहान असतो. छेद समान असेल तर काय होणार आहे? जो अंश लहान तो अपूर्णांक लहान असतो आणि जो अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. याच्या उलट असतं अंश समान असल्यावर. अंश समान असेल तर छेदामध्ये जो अंक मोठा तो अपूर्णांक लहान असतो आणि जो अंक लहान तो अपूर्णांक मोठा असतो. हे महत्त्वाचं पॉईंट आहे. त्यानंतर आहे समच्छेद, भिन्नछेद, सममूल्य अपूर्णांक, अंशाधिक, छेदाधिक आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक. तर यावर आपले डायरेक्ट प्रश्न असतात. दोन पूर्णांकयुक्त अपूर्णांक असतात आणि त्यांची बेरीज करायची असते. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपल्याला अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं आहे? तर हा जो काही पूर्णांक आहे याचा गुणाकार आपल्याला छेदाशी करायचा आहे आणि आलेल्या उत्तरामध्ये अंश मिळवायचा आहे. म्हणजे 13 गुणिले 3 अधिक 2 करायचे, छेद 3 ठेवायचे. इथं जो छेद आहे तोच आपल्याला छेदामध्ये ठेवायचा आहे. मग 13 त्रिक 39 आणि 2 41 छेद 3 याचं हे उत्तर येणार आहे आणि हा काय असणार आहे? अंशाधिक अपूर्णांक असणार आहे. त्यानंतर पहा दशांश अपूर्णांक. तर दशांश अपूर्णांकामध्ये काय होणार आहे? छेद. दशांश अपूर्णांक म्हणजे कोणते? ज्यावेळेस छेद 10, 100 आणि 1000 असतं त्यावेळेस ते असतात दशांश अपूर्णांक. आणि याचं रूपांतर आपल्याला कसं करायचं आहे तर इथे पहा 28 छेद 10 असेल, 28 छेद 10 असेल, 10मध्ये किती शून्य आहेत? 1 शून्य. आपल्याला काय करायचं आहे? अंशातील अंकामध्ये आपल्याला एका अंकाच्या पुढे पॉईंट द्यायचे, म्हणजे 2.8 हे असणार आहे याचं रूपांतर. 28 100 असेल तर काय असणार आहे? 2 शून्य आहेत, 2 अंकानंतर पॉईंट, 28 मध्ये 2च अंक आहेत, मग 2 अंकापुढे इथे पॉईंट देऊन आपल्याला 0 मांडायचं आहे. जर अंक कमी असतील तर आपल्याला एक्स्ट्रा 0 घ्यायचे आहेत. जसे की पहा आता जर 28 छेद 1000 असेल तर काय होणार आहे? आपल्याला 28 मांडायचं आहे, इथे 3 शून्य आहेत, मग आणखीन एक शून्य आपल्याला घ्यायचं आहे आणि मग पॉईंट द्यायचं आहे आणि पुन्हा 0 मांडायचं, म्हणजे 0.028 हे असणार आहे याचं रूपांतर. त्यानंतर आहे टॉपिक दशमान परिमाणीचा. यामध्ये लांबी, वस्तुमान, धारकता येतात. लांबीचा आपल्याला लास्ट व्हिडिओमध्ये आपण याचे चार्ट पाहिलं होतं, तर हा पुन्हा एकदा आपण पाहणार आहोत.
एकच मिनिट. हां, तर पहा इथे हा जो काही चार्ट मी तुम्हाला दाखवला होता, तर पहा 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, 1 लिटर म्हणजे 1000 मिली, 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. हे सगळे कन्व्हर्जन्स आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचे विद्यार्थ्यांनो, जेणेकरून परीक्षेमध्ये आपण गोंधळून जाणार नाही. मग 1000चा पाव भाग असतो 250, तर इथे देखील सगळं 250च येणार आहे कारण 1000 आहे. अर्धा असतो 500 आणि पाऊण असतो 750. मग किलोमीटर असेल तर मीटर, लिटर असेल तर मिली आणि किलोग्रॅम असेल तर ग्रॅम, हे आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. 1 मीटर म्हणजे 100 सेमी असतं आणि 1 सेमी म्हणजे 10 मिमी असतं, हे देखील इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग 1 मीटरचा पाव भाग किती असणार आहे? 25, अर्धा भाग 50 आणि पाऊण भाग 75. 1 रुपये म्हणजे 100 पैसे, हे अशाच प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. एका दिवसामध्ये 24 तास असतात, मग आपल्याला 5 दिवस विचारलं तर 24 गुणिले 5 करायचं आहे, 7 दिवस विचारलं तर 24 गुणिले 7 हे करत जायचं आहे. त्यानंतर पहा एका तासामध्ये 60 मिनिटे असतात, एका मिनिटामध्ये देखील 60 सेकंद असतात. एक अर्धा तासामध्ये 30 मिनिटे म्हणजेच आपल्याला तासाचा पाव अर्धा भाग किती आहे 30, पाव भाग आहे 15 आणि पाऊण भाग आहे 45. अशाच प्रकारे मिनिट आणि आपल्याला तासाचं कन्व्हर्जन हे चांगल्या प्रकारे करायचं आहे. त्यानंतर पुढील टॉपिक आहे कालमापन दिनदर्शिका. हे आपण पाहिलं. आता दिनदर्शिकेमध्ये आपल्याला महत्त्वाचे दिनविशेष आणि कॅलेंडरचे जे काही टिप्स अँड ट्रिक्स आहेत ते आपल्याला चांगल्या प्रकारे आले पाहिजेत. याचे व्हिडिओ देखील आहेत, तुम्ही I hope की तुम्ही पाहिला असाल, नसेल पाहिला तर तुम्ही पाहू शकता. याचं मी सेपरेट प्लेलिस्ट देखील बनवलेलं आहे. त्यानंतर पहा कागद मापन, याच्यामध्ये आपल्याला रीम आणि ग्रॉसचं चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. आता पहा 1 डझन म्हणजे किती वस्तू असतात?